शेतीमालाला हमीभाव द्यावा, शेतकऱ्यांची कर्जमुक्ती करावी या मागणीसाठी आज राहाता येथील शेतकऱ्यांनी राज्य सरकारची प्रतिकात्मक प्रेतयात्रा काढत रास्ता रोको आंदोलन केले. शेतीमालाला कवडीमोल भाव मिळत असल्याने हवालदिल झालेले शेतकरी राज्यात वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलन करताना दिसत आहेत. कुठे मोर्चे होत आहेत, कुठे निदर्शने. आज राहाता येथील शेतकऱ्यांनी सरकारचा प्रतिकात्मक पुतळा काढत सरकारी धोरणांचा निषेध केलाय. शेतीमालाला हमीभाव द्यावा, शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी या प्रमुख मागण्या करत शेतकरी आंदोलनामध्ये सहभागी झाले होते. नगर मनमाड महामार्गावर रास्ता रोको करत शेतकऱ्यांनी सरकारविरोधी घोषणाबाजी केली आहे. सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणांचा निषेध करत शेतकऱ्यांनी कांदा रस्त्यावर ओतून दिला. यावेळी संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी आपल्या भावनाही व्यक्त केल्या.
पासून महाराष्ट्र सरकारमध्ये नेते मंडळी या ठिकाणी शेतकऱ्यांना कर्जमाफी पाहिलेलंच आहे, तरी या सरकारला जाग आलेली नाही. कालच या संगमनेर भागातील एका शेतकऱ्याने कालच या ठिकाणी कर्जबाजारीपणाला कंटाळून
तुम्ही सांगत होता की कर्ज माफ झालं पाहिजे, त्यावेळेस सरकार यानंतर या पुढील आक्रमक आंदोलन माननीय नामदार राजे
देवाला पाहिजे असं एवढं म्हणून देवाला पाहिजे असं एवढं म्हणून
जो पाठिंबा दिला त्यांचा मी जाहीर आभार मानतो. दुसरी गोष्ट, शेतीला हमी भाव मिळाला पाहिजे, शेतकऱ्यांचं कर्ज माफ झालं पाहिजे. ह्या लबाड सरकारने जे खोटे आश्वासनं दिले त्यात त्यांनी कृतीशून्य सरकार आहे. मी त्यांचा जाहीर निषेध करतो. जे सरकारी अधिकारी पदाधिकारी ज्यांनी दडपशाहीचं धोरण अवलंबलं त्याचा मी जाहीर निषेध करतो. पण इथून पुढे माझी त्यांना विनंती राहील का आपणही शासकीय जरी कामात असला तर आपण शेतकऱ्यांची मुलं आहे, आम्हाला सर्वांना तुम्ही शेतकऱ्यांच्या मुलांना असल्या कारणाने जाहीर पाठिंबा द्यावा. आपण
त्यांच्या अगोदर जाहीर केलं होतं, सरकार शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी देऊन शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करेल. त्याप्रमाणे आम्ही सर्व शेतकऱ्यांनी ह्या सरकार इलेक्शनमध्ये मतदान केलं व भरघोस मतांनी सत्तेवर आणून बसवलं. पण दुर्दैवाने सत्तेवर आल्यानंतर सरकारला या गोष्टीचा विसर पडला व शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडलं. सरकारच्या कृतीचा आम्ही तीव्र निषेध करतो. तरी देखील सर्व शेतकरी बांधवांतर्फे आम्ही सरकारला पुन्हा एकदा विनंती करतो, दिलेल्या शब्दाप्रमाणे सरकारने कर्जमाफी करावी व शेतकऱ्यांना न्याय द्यावा ही विनंती.
या आंदोलनाच्या वेळी गणेश कारखान्याचे चेअरमन मुकुंद नाना सदाफळ, भगवान टिळेकर, माजी नगराध्यक्ष कैलास सदाफळ, सोपान काका सदाफळ, मोहन सदाफळ, राजेंद्र कारले, राजेंद्र बावके, अविनाश टिळेकर, राजू बोठे, विजय सदाफळ, सुनील सदाफळ, दशरथ तुपे, मुन्ना शहा यासह असंख्य शेतकरी उपस्थित होते. प्रतिनिधी ज्ञानेश्वर जोरे, MY NEWS, राहाता.